पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, जया मानिला देव तो पूजित आहे, परिदेव शोधोनी कोणी न पाहे, जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानिले भक्ती जेतीची मोठी. श्रीराम. मंडळी, गेल्या काही श्लोकांपासून देवाबद्दलचा विषय चर्चेमध्ये सुरू आहे. म्हणजे देव कोण, कसा, काय, त्याची उपासना कशी, या संदर्भात समर्थ आपल्याला बोध करतायत वेगवेगळ्या पद्धतीनं. आजच्याही श्लोकामध्ये समर्थाने असा बोध आपल्याला एका वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे. समर्थ म्हणतात, जया मानिला देव तो पूजित आहे. आपण देवाची पूजा करतो, देवाची उपासना करतो, म्हणजे नेमकं काय करतो? बहुतांशी लोक म्हणजे जवळजवळ 90% पुढं लोकांचा असा प्रकार आहे भक्तीमध्ये की पूर्वापार जे चालत आलेलं आहे, माझे वडील जे करत होते, माझे आजोबा जे करत होते, माझे पंजोबा जे करत होते, माझ्या कुळामध्ये जे चालत आलेलं आहे तेच आणि तसंच चालू ठेवत राहणं हे म्हणजे पाठीमागच्या अंकावरून पुढे चालू असं जे म्हणतात त्या पद्धतीनं आहे. समर्थ म्हणतात की अशा पद्धतीनं देवाची उपासना करणारे समाजामध्ये 90% वर आहे. परंतु देव जो आहे तो शोधून, परिदेव शोधून कोणी न पाहे, पण देवाचा शोध कधी घेण्याचा प्रयत्न केलाय का? की बाबा हे जे करत आलेत आतापर्यंत ते का करतात, त्या करण्याच्या पाठीमागं उद्देश काय, त्याचा पाया काय आहे? आपण जी भक्ती करतो, आपण जी उपासना करतो किंवा आपला जो कुळाचार आहे त्याचा पाया काय आहे, ह्याचा कधी विचार मनुष्य सहसा करत नाही. आणि हल्ली तर सुशिक्षित समाजामध्ये तो विचार करायला वेळही लोकांच्याकडे नाही. पण मंडळी, गंमत अशी झालेली आहे की आता जी सुधारित आणि सुशिक्षित म्हणणारी जी पिढी आहे ती पिढी सुद्धा पाठीमागच्या चालत आलेल्या परंपरा जशाच्या तशा चालवत राहणं न विचार करता याच्या आहारी बरीचशी गेलेली आपल्याला दिसून येते. सहसा विचार करायला वेळ आहे कुणाला? समर्थ म्हणतात अशी भक्ती मनुष्याची असू नये. विचारपूर्वक, ठीक आहे, आपल्या परंपरेनं चालत आलेला आहे, कुळाचार आहे, पाळला पाहिजे. ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितले कुळधर्म न सांडे, हे जरी बरोबर असलं तरी जे आपण करतो ते सगळंच बरोबर आहे का याचा विचार केलेला पाहिजे. आपल्या कुळामध्ये पाठीमागून एखाद्या पशुची हत्या प्रत्येक वर्षी करत आलेले असतील, आपले पूर्वज करत आले असतील, त्यांच्या अज्ञानापोटी ते करत आले आतापर्यंत, म्हणून आपण पण तेच करावं का देवाच्या नावावर? देवाला पशुबळी लागतो का? एखाद्या निष्पाप जीवाची हत्या करून, एखाद्या निष्पाप जीवाचा रक्तपात करून देव संतुष्ट होतो का आपला आत्मा संतुष्ट होतो?
त्याची तडफड, त्याची असणारी जीवाची घालमेल बघत असताना आपल्या मनाला आनंद वाटत असतो का? आणि जर वाटत असेल तर त्याला माणूस म्हणावं का? जीवाची उलघाल, जीवाची तडफड बघून ज्याला आनंद वाटतो तो राक्षस म्हटलं पाहिजे किंवा भूतपिशाची म्हटलं पाहिजे त्याला. आणि देवाच्या नावाखाली अशी जर कृत्य करत असतील माणसं, का तर आमच्या पूर्वजांच्या पासून हे करत आलेलो आहे आम्ही, आम्हाला देवाची जत्रा करावीच लागते, अमुक आणि तमुक काय काय सांगून बरंचसं, तर याच्यामध्ये किती असणारी धर्माची नीतिमूल्य आहेत किंवा किती धार्मिकता योग्य आहे ह्याचा विचार मनुष्याने केला पाहिजे, हे समर्थांना यामध्ये सुचवायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की पाठीमागून जे चालत आलंय त्याच्या पाठीमागची कारणमीमांसा आपण कधी बघत नाही. गमतीने एक उदाहरण सांगितलं जातं. एक गृहस्थ, त्या गृहस्थाला एक मुलगा होता, एकुलता एक मुलगा होता. आणि तो गृहस्थ दुपारी किंवा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर एका विशिष्ट ठिकाणी एका देवळीसमोर जाऊन उभा राहत होता आणि तिथं काहीतरी करत होता. एक दोन मिनिटं त्या देवळीसमोर उभा राहायचा आणि पुन्हा काहीतरी करून तो नेमकं काय करत होता हे दिसत नव्हतं कोणाला. पुन्हा तिथून मग तो बाजूला व्हायचा, मग आपली नित्यकर्म करत होता. दुपारी जेवण झाल्यावर किंवा संध्याकाळी जेवण झाल्यावर दोन्ही वेळेला पण ते मुलाचं लक्ष त्याच्याकडे होतं की जेवल्यानंतर माझे वडील ह्या एका विशिष्ट देवळी पुढे जातात आणि 2 मिनिटं उभारून काहीतरी करतात आणि पुन्हा तिथून त्या ठिकाणी बाजूला होतात. कालांतरानं तो वडील मरण पावला. मरण पावल्यानंतर आता कुळाचा कुळधर्म, कुळाचार, जे काही रीतिरिवाज आहे तो मुलाकडे येतो वडिलानंतर. त्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्याकडे आल्या. ह्याने एक गोष्ट लक्षात ठेवली की दुपारी जेवण झाल्यानंतर ती जी देवळी आहे एका भिंतीमधली, तिथं उभा राहायचं आणि नेमकं वडील काय करत होते हे माहीत नव्हतं. तो जाऊन तिथं उभा राहायचा 2 मिनिटं आणि त्या देवळीमध्ये असं बघायचं, काहीतरी हात जोडल्यागत करायचा, नमस्कार करायचा आणि बाजूला यायचा. कालांतराने त्यानं बघितलं की इथं काय नेमकं वडील करत होते हे त्याला थोडंसं कुतूहल वाटलं आणि तिथं बघितल्यानंतर त्या देवळीमध्ये निरीक्षण केल्यानंतर एक चांदीची काडी त्याला दिसली. ती चांदीची काडी एवढ्या करता होती की जेवल्यानंतर दातामध्ये जे अडकलेले अन्नकण आहेत ते टोकरून काढण्याकरता त्याने एक चांदीची काडी बनवून घेतली होती आणि ती कुठंतरी हरवू नये, पडू नये, घाळ होऊ नये म्हणून त्यांनी त्याला ठेवण्याकरता एक विशिष्ट देवळी म्हणजे बाजूला राखून ठेवली होती. तो जेवला की तिथं जायचा, त्या काडीनं दात टोकरायचं आणि परत ती काडी होती तिथंच ठेवून टाकायची, असा त्याचा नित्यक्रम होता. पण हे मुलाला माहीत नव्हतं. त्याला वाटलं की इथं काहीतरी देवच आहे आणि जेवलं की ह्या देवाला पाया पडायचं असतंय म्हणून माझा बाप पाया पडत होता.
ह्याला मूर्खपणा म्हणायचा का मूर्खपणाचा कळस म्हणायचा, ही मात्र फार कठीण गोष्ट आहे. अंधश्रद्धा अंधश्रद्धा ज्याला म्हणतात ते ह्याच्यापेक्षा वेगळी काय असणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जया मानिला देव तो पूजित आहे. ज्याला देव मानलं पूर्वजांनी आपल्या, त्यालाच आपण मानून पूजत राहायचं, हे कितपत योग्य आहे? स्वतः विचार न करता, स्वतःची जी शहानिशा न करता योग्य नाही. पूर्वजांचं सगळंच बरोबर आहे असं म्हणता येत नाही. पूर्वज किती आपल्यापेक्षा सगळे शहाणेच असतील पूर्वज, असा गोड गैरसमज माणसाचा असू नये. कदाचित देवानं आपल्याला त्यांच्यापेक्षा बुद्धी चांगली दिलेली असू शकते, आपण त्यांच्यापेक्षा विचार चांगला करू शकतो, हे मनुष्यानं मान्य करावं. म्हणजे विचारानं मनुष्यानं दरिद्री कधी असू नये, मनुष्यानं विचारानं प्रगल्भ असावं, वैचारिक श्रीमंती माणसाकडे चांगली असावी, हे यातून समर्थांना आपल्याला सुचवायचं आहे. बाबा तुम्ही विचारानं श्रीमंत व्हा, विचाराचं दारिद्र्य तुमच्याकडे असू नये. आणि पाठीमागनं मेंढरासारखं जे करत आलेत तेच एक मेंढरू जाऊन खड्ड्यात पडलं की पाठीमागच्या पुढच्या मेंढरानं जाऊन त्याच्याबरोबर खड्ड्यात पडायचं, हा जो प्रकार आहे हे शहाणपणाचं नाही. समर्थांना हे सांगायचं आहे. म्हणून जया मानिला देव तो पूजित आहे, परी देव शोधोनी कोणी न पाहे. देवाचा शोध मात्र कोण घेत नाहीत. शेकडा 5% 7% माणसं आहेत की ज्यांना देवाचा शोध घेण्याची इच्छा आहे आणि ते त्या प्रयत्नामध्ये प्रवृत्त झालेले आहेत. अशी शेकडा थोडी माणसं आहेत. म्हणून अशा देवाचा शोध घ्या असं समर्थाचं म्हणणं आणि मग त्याची भक्ती करा. तसं बघायला गेलं तर समर्थ म्हणतात, जगी पाहता देव कोट्यान कोटी, कोट्यान कोटी देव आहेत. आपल्याकडे तर 33 कोटी म्हणलेलं आहे. आता ते संख्यावाचक का 33 कोटी म्हणजे 33 प्रकार हा वाद आहे, त्या वादात आपल्याला आता पडायची गरज नाही. पण लोकांचा समज असा आहे की 33 कोटी म्हणजे 33 करोड असाच लोकांचा बहुतांशी समज आहे. तर एवढे जर देव असतील तर मग कुठल्या देवाची भक्ती करायची, काय करायचं, कोणता देव आपल्याला पावणार, कोणता देव फळ देणार, भक्तीला प्रसन्न कोणता देव होणार, ह्याचा विचार करायचा कोणी? म्हणून जगी पाहता देव कोट्यान कोटी, परंतु महाराज म्हणतात जया मानिले भक्ती जे तेची मोठी. प्रत्येकाचं मत असं असतं की मी जो ज्याला देव मानलाय किंवा माझे घरचे ज्याला देव मानत आलेले आहेत तोच आणि तोच देव सगळ्यात मोठा. हा प्रत्येकाचा एक असा दृढ समज झालेला आहे. त्या समजापोटी देवदेवतांच्या बद्दलचे वाद विवाद, भांडणं, एकमेकांचे संघर्ष हे जे काही या जगामध्ये सुरू आहेत पूर्वीपासून आतापर्यंत, त्याला कारण हेच आहे की मी मानतो तेच खरं, दुसऱ्याचं काही खरं नाही.
माझी जी परंपरा आहे, माझ्या परंपरेने चाललंय तेच जगात एकमेव सत्य आहे, तेच खरं आहे, त्याच्याशिवाय जगात कोणाचंच काही खरं नाही. अशा प्रकारची जी मनाची वृत्ती आहे त्याला अहमगंड असं म्हणतात शास्त्रामध्ये. तो अहमगंड हा माणसाला अधोगतीला नेणारा असतो. समर्थ म्हणतात की यापैकी कोणत्याही एका चुकीच्या गोष्टीच्या आहारी मनुष्यानं न जाता देवाचा शोध घ्यावा. आपल्याला शोध घेता येत नसेल, आपली कुवत नसेल तर संत जे सांगतात त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण चालण्याचा प्रयत्न करावा. कारण संतांनी देवाचा शोध घेतला, त्यांनी देव प्राप्त करून घेतला आणि मग आपल्याला सांगितलेलं आहे. आपली पात्रता असेल तर आपण शोध घ्यावा, नसेल तर संतांच्या विचाराच्या अधीन होऊन त्यांच्या मागं डोळे झाकून जरी चाललो तर मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारचा धोका संभवत नाही. हे मनुष्यानं यातून बोध घ्यावा अशी समर्थांची या श्लोकामधून अपेक्षा असावी, असा विचार आपल्याला मंडळी करता येतो. तेव्हा या श्लोकाचं असणारं आजचंही चिंतन आपल्याला कसं वाटलं हे जरूर कळवा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.